इंदुमती देते vallrila त्रास. vallrine मोडली सासूची खोड. pinga ga pori pinga या मालिकेत vallrila त्रास देण्यासाठी vallriच्या सासूने म्हणजेच इंदुमतीने vallriच्या कामाच्या कागदपत्रांवर आमटी सांडवली आहे. आणि जेव्हा वल्लरी या गोष्टीचा जाब विचारते तेव्हा इंदुमती तिला उलट उत्तर देते. यावर आता vallrine देखील आपल्या सासूला चांगलाच धडा शिकवण्याचा निर्णय घेतला आहे. ती आपल्या सासूला सतत उठून तिला हे सांगत आहे की तुमचं डोकं दुखतंय तर मी तुमचं डोकं चेपून देते. पण इंदुमतीने मात्र तिचा हा डाव ओळखला आहे. तर यावर vallrine देखील आपल्या सासूला धमकी दिली आहे की माझ्या वाटेत याल तर मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
सासूबाई हो, काय केलं तुम्ही हे? मला हे स्कॅन करून डॉक्युमेंट पाठवायचे होते सरांले. सर अहो, हे सगळं तुम्ही मुद्दाम करी राहिले. आता तुम्हाला एकदा तरी तुमच्याच भाषेत उत्तर द्यावं लागेल. सासूबाई,
हा, काय झालं?
तुमचं डोकं चेपून देऊ का? हल्ली तुमचं डोकं खूप दुखतं ना?
काही डोकं नाही दुखत आहे मा, झोपू दे मला.
ओ सासूबाई,
काय वा, मुद्दाम घरी राहिली ना तू हे.
हे बघा सासूबाई, तुम्ही जर का मला त्रास दिलात ना तर मला काही प्रॉब्लेम नाही, पण जर का तुम्ही माझ्या कामाच्या आणि माझ्या कर्तव्याच्या आड आलात ना तर मी बी असंच उलट उत्तर देईन तुम्हाला.
तर vallriच्या या धमकीचे काय होतील परिणाम हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील pinga ga pori pinga ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.